चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. आणि आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर भारतातून कांद्याची निर्यात ही होणार आहे 100% दुप्पट. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर भारतातून कांद्याची निर्यात ही 100% होणार आहे दुप्पट. पण 15 नोव्हेंबर नंतर भारतातून कांद्याची निर्यात दुप्पट होण्यामागची कारणे काय आहेत, याचा परिणाम 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी ह्या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावं. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर भारतातून कांद्याची निर्यात ही 100% होणार आहे दुप्पट. पण 15 नोव्हेंबर नंतर भारतातून कांद्याची निर्यात दुप्पट का होणार? ही निर्यात दुप्पट झाल्यानंतर 15 नोव्हेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया तिथं अचूक उत्तरे.
तर बघा मित्रांनो, मागच्या 2 महिन्यात म्हणावी तेवढी कांद्याची निर्यात ही भारतातून झाली नाही, पण 15 नोव्हेंबर नंतर मात्र कांद्याची निर्यात ही जबरदस्त वाढणार आहे. प्रथम आपल्याला समजावून सांगतो की भारताची कांदा निर्यात ही दुप्पट का होणार आहे. तर बघा मित्रांनो, 15 नोव्हेंबर नंतर भारतातून कांद्याची निर्यात ही जवळपास मोठ्या प्रमाणात श्रीलंकेला होणार आहे. जी कांदा निर्यात आयात शुल्क श्रीलंकेनं वाढवल्यामुळे मागच्या 2 महिन्यापासून बंद होते. 15 नोव्हेंबर नंतर भारतातून बांगलादेश, नेपाळ व पश्चिम आशिया खंडातील जे देश आहेत, ज्यांना आपण या ठिकाणी अरबी देश किंवा खाडी देश म्हणतो, तर याच्यामध्ये कोणकोणत्या देशांचा समावेश आहे? तर याच्यामध्ये खास करून आपण जर बघितलं तर सौदी अरेबिया आहे, त्यानंतर कतार आहे, कुवेत आहे, ओमान आहे, UAE आहे. तर या सर्व देशांमध्ये कांद्याची गरज ही प्रचंड प्रमाणात वाढत आहे. याच्यामुळं काय होणार आहे, कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि ही वाढत जाणारी जी मागणी आहे तर यामुळे कांद्याची निर्यात भारतातून 15 तारखेनंतर दुप्पट होणार आहे. एकीकडे 15 तारखेनंतर भारतातून कांद्याची निर्यात दुप्पट होणार, तर दुसरीकडे खरीप हंगामातील कांदा उत्पादन निचांकी स्तरावर यंदा आहे. याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये एक भरमसाठ गॅप तयार होईल, ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव 15 तारखेनंतर 2500 व त्यानंतर डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात 3000पर्यंत पोहोचून जाईल. भविष्यात मग आपण कांदा विक्रीचं नियोजन कसं करायचं? तर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं, 15 नोव्हेंबर नंतर कांदा विक्री सुरू करायची आणि त्यानंतर प्रत्येक तेजी टप्प्याटप्प्यानं कांदा विकायचा, ज्यामुळे आपला होईल फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडता यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.